महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येत आहे.
महावितरण सोलापूर शहर अ आणि ब उपविभाग तसंच महाराष्ट्र शासन विद्युत विभाग यांच्या विद्यमाने वीज ग्राहकांमध्ये विद्युत सुरक्षाविषयी जनजागृती तसंच वीज ग्राहक आणि महावितरण दोघांमध्ये विश्वास आणि सुरक्षितता टिकून राहावी यासाठी महावितरण अ आणि ब उपविभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून सम्राट चौक इथून विद्युत सुरक्षा संलग्न प्रारंभ करून बाळीवेस, तुळजापूरवेस, शिवगंगा मंदिर परिसर मार्गे सम्राट चौक इथं विद्युत सुरक्षा रॅलीची सांगता करण्यात आली.
त्यांच्या संयुक्त विद्यमानाने रॅली उभारण्यात आली. या रॅलीमध्ये विविध प्रकारचे पोस्टर लावून जनजागृती करण्यात आली, जेणेकरून लोकांना विद्युत सुरक्षेनिमित्त महत्त्व कळावे आणि अपघात कमी व्हावेत यासाठी हा आमचा केलेला प्रयत्न नक्की यशस्वी होईल. आणि महावितरणला मी यानिमित्त मला बोलवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आम्ही एक टीम म्हणून इथून पुढे विद्युत सुरक्षा कशी वापरावी आणि विद्युत अपघात कसे टाळावे यासाठी आम्ही नेहमी समर्थ राहू अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
विद्युत सुरक्षा सप्ताह 1/6/2025 ते 6/6/2025 या वेळेत विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित केलेला आहे. विद्युत सुरक्षा सप्ताह जेणेकरून ग्राहकांच्या विद्युत सुरक्षिततेची जनजागृती व विजेचे सुरक्षिततेची काळजी ही व्हावी यासाठी आपण आज भव्य रॅली सोलापूर अ विभाग व सोलापूर ब विभागातर्फे सर्व कर्मचारी व जनमित्र शाखा अधिकारी व इतर वरिष्ठ अधिकारी येऊन आपण रॅली आयोजित केली, जेणेकरून ह्यामधून लोकांना विद्युत सुरक्षेबद्दल संदेश जाईल व अपघात टळतील, विजेचा अपघात टाळता येतील, हे आपण ह्या रॅलीतून आपल्याला दाखवायचं होतं.